तर रत्नागिरीच्या राजापूरमध्ये देखील पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. अर्जुना आणि कोदवली नदीला पूर आलाय. राजापूर नगर परिषदेकडून बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना धोक्याची सूचना दिली जाते. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तर रत्नागिरीच्या खेडमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. या पावसामुळे खेड दापोली मार्गावरती नारंगी नदीचं पाणी आलंय. पावसाचा जोर वाढल्यास खेड दापोली मार्ग बंद होण्याची स्थिती आहे. यामुळे खेडला आता पुराचा धोका कायम आहे.
आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपला काम कार्यालय सामान्य आपला सामान्य.
तर रत्नागिरीमधल्या मंडणगडमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. पावसामुळे अनेक सखल भागात पाणी आहे. तर एसटी डेपो, शासकीय रेस्ट हाऊस हा परिसर सुद्धा जलमय झालाय. रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलंय. पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांना मोठी कसरत या ठिकाणी करावी लागते. मंडणगडमधली ही दृश्य आपण बघतोय. पावसामुळे नागरिकांची दाणादाण उडालेली आहे. धो धो पाऊस या ठिकाणी सुरू आहे. सिंधुदुर्गातील सर्वात उंच असणारा बाबा धबधबा प्रवाहित झालेला आहे. कुंभवडे गावात असलेला हा धबधबा पर्यटकांना खुणावतोय. आंबोलीपासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या या बाबा धबधब्यावर मोठी गर्दी झाली आहे. विविध भागांमधून पर्यटक या धबधब्यावर दाखल झाले आहेत. मनसोक्त आनंद लुटताना हे पर्यटक या ठिकाणी दिसत आहेत. तर पवना धरण परिसरात शनिवारी पावसाने जोरदार हजेरी लावली होती आणि त्यामुळे एका दिवसात पाणी पातळीमध्ये 3.94 इतकी वाढ झाली आहे. आज रविवारी सकाळी 6 वाजता धरणातील पाणीसाठा 28.77% झालाय. पवना धरण परिसरात काल दिवसभरात 132 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पावसाळा सुरू झाल्यापासून आतापर्यंत 662 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. सध्या धरणात 28.77% इतका पाणीसाठा आहे. पवना धरणाचे ड्रोन कॅमेऱ्याने घेतलेले विलोभनीय दृश्य खास Saam TVच्या प्रेक्षकांसाठी.